नमस्कार मित्रांनो, आज मी बनवले छोले भटुरे. हां, छोले भटुरे पंजाबी लोकांची फेमस रेसिपी. हे छोले आणि भटुरे एकदम हॉटेल स्टाईल बनले होते, अगदी सेम टेस्ट पण घरगुती ट तडका. चला तर मग हे भटुरे आणि छोले कसे केले मी त्याची रेसिपी पाहूया. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे बघा आणि माझ्या चॅनलला व्हिडिओ आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तुमच्या कॉमेंट्स, लाईक्स आणि शेअर्सनी मला अजून एक उत्साह मिळतो. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे एका बाउलमध्ये मी अर्धा किलो छोले घेतलेले आहेत. त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि छोले एवढंच अर्धं पाणी ठेवून बॉईल करून घेतले मीडियम फ्लेमवरती. त्यानंतर इथे एका रुमालामध्ये, रुमाल स्वच्छ घ्या, कोणतंही चालेल, त्यामध्ये पाच सहा कळी लसूण टाकलं, थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकला, एक चमचा चहा पावडर टाकली आणि तीन लवंगाचे तुकडे टाकले आणि रुमालाला अशी गाठ मारून ती पुरचुंडी त्या कढईमध्ये ठेवून द्या आणि पुन्हा झाकण लावून वीस मिनिट ते अर्धा तास पूर्ण चांगलं मीडियम फ्लेमवरती उकळू द्या आणि चांगले बॉइल्ड मॅश चांगले होईपर्यंत एवढे आपले चणे शिजले पाहिजेत असं बॉईल करून घ्या. इथे मी मसाल्यासाठी आणि ठेच्यासाठी काही साहित्य कटिंग करून घेत आहे ते दाखवते. इथे काही टोमॅटो कापून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता खलबत्त्यामध्ये कुटण्यासाठी दोन हिरवी मिरची, सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि अद्रकचा एक इंचचा तुकडा याची मी पेस्ट करून बाजूला ठेवून दिली. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो त्याची प्युरी करून घ्या, ती साईडला ठेवून द्या आधी. आणि त्यानंतर आपण इथे जोपर्यंत आपले चणे बॉइल्ड होत आहेत तोपर्यंत आपण भटुऱ्यांसाठी लागणारं पीठ तयार करूया. इथे मी चार वाटी मैदा घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घेतला, बारीक रवा. त्यानंतर एकदम खट्टा मिठ्ठा असतो ना दही, एकदम आंबट असं तसं दही वापरा. इथे अर्धी वाटी, अर्धीपेक्षा जास्त वाटी मी दही वापरलं. एक चमचा बेकिंग पावडर, चवीपुरतं मीठ आणि या चार कप वाटीसाठी मी दीड ते दोन कप त्याच सेम वाटीने पाणी वापरलं आहे पीठ मळण्याकरता. असं पीठ मळून झाल्यानंतर तेल लावून त्याला चांगलं मळून, पीठ अगदी नरम मळायचं आहे, एकदम मऊ असं पातळ पीठ झालं पाहिजे, घट्ट मळायचं नाही. आणि ते असं मळून एका बाजूला ठेवून द्या साईडला. त्यानंतर आपले इकडे चणे तोपर्यंत शिजलेले आहेत, आपली वीस पंचवीस मिनटं झालेली आहेत. तर इथे पहा मी ती पुडी काढून टाकलेली आहे रुमालाची. आता त्याचा असं स्मेल सुटला होता ना छान, त्यामुळे आपले चणे एकदम टेस्टी होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा.
मी करते त्याच पद्धतीने करा, तुम्हाला नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला टेस्ट खूप आवडेल याची. त्यानंतर हे चणे आपण एका भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये मी फोडणी द्यायला घेतली. मसाल्याची ग्रे ग्रेव्ही करून घेऊया चण्यासाठी. त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकला. तेल गरम झाल्यानंतर तेल चांगलं गरम करून घ्या, त्यानंतरच टाका. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मी कांदा नरम केला होता एक दोन मिनटं. त्यानंतर मी त्यामध्ये ओवा टाकलेला आहे, ओवा धुवून घेतलेला आहे मी. त्यानंतर जी ती पेस्ट करून घेतली होती खलबत्त्यामध्ये अद्रक मिरची आणि लसूणची ती टाकली. ते सगळं जिन्नस फ्राय करून झाल्यानंतर एक चमचा जिरं टाकलं आणि टोमॅटोची जी प्युरी करून घेतली होती ती टाकली. ते सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्या, फ्राय चांगलं करून घ्यायचं आहे. कढईला लागून देऊ नका मसाला अजिबात, त्याने भाजीची टेस्ट बदलू शकते आणि चव खूप बेकार लागेल जर करपून गेला तर. त्यानंतर त्यामध्येच आपण थोडे बॉईल केलेले काबुली चणे एक चमचावर, एक ते दीड चमचावर टाकून द्या आणि ते सुद्धा मॅश करून घ्या मसाल्यामध्येच आणि त्याचीच टेस्टचा ॲरोमा येतो, खूप छान टेस्ट येते. त्यानंतर सर्व मिश्रण पुन्हा एकदा हलवून मसाला फ्राय करून घ्या, अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे छोले मसाला. छोले मसाला कोणताही चालेल, तुम्हाला जो आवडतो तो तो टाका किंवा नसेल तर गरम मसाला टाका तुमच्या घरातलं. आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा फ्राय करून घ्या. हा मसाला खूप खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, अशा पद्धतीने त्याचा रंग चेंज झाला पाहिजे, काळसर रंग आला पाहिजे, तर आपली टेस्ट खूप छान होणार आहे भाजीची. त्यानंतर असेही आपली जे काबुली चणे जे उकळून घेतले होते ते त्यामध्ये टाकून पुन्हा एकदा हलवून घ्या चमच्याने व्यवस्थित. थोडंसं पाणी ॲड करा, एकदम पाववाटी, एक ते पाववाटी पाणी ॲड करा, जास्तही टाकायचं नाही कारण आपले चणे ऑलरेडी शिजून झालेले आहेत. आता फक्त पाच ते सात मिनटं भाजीला आपण शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आता भाजी शिजल्यानंतर आता भाजीला आपण एक तडका द्यायचा आहे, जी आपली एक आजच्या रेसिपीची मॅजिक इन्ग्रेडियंट आहे आपल्या भाजीचं, ते हेच आहे, तडका द्यायचा आहे. त्यानेच आपल्या भाजीला एकदम छान अशी टेस्ट येणार आहे आणि परफेक्ट टेस्ट येणार आहे. तर तडक्यासाठी मी इथे खूप गरम तेल करून घेतलेलं आहे कडकडीत असं, त्याचं आपलं वरण मोहन द्यायचं आहे या तडक्याचं. तर तेलामध्ये जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला, थोडीशी लसूण टाकली, त्यानंतर एक कापलेली बारीक मिरची टाकली, अर्ध अद्रकचे लांब लांब तुकडे टाकले आणि ह्या तडक्याचं आपण वरण मोहन द्यायचं आहे भाजीला. त्यानंतर भाजीला अशी टेस्ट येते या तडक्याने की तुम्ही भाजीची चव कधीच विसरणार नाही, नक्की ट्राय करा. आणि या तडक्यामध्येच दोन चमचे पुन्हा छोले मसालासुद्धा टाकायचा आहे.
आता भाजीला वरून कोथिंबीर ॲड करा आणि भाजी आता आपली एकदम रेडी करून झालेली आहे. आता आपण भाजीसाठी जे chole bhature लागणार आहेत ते तयार करूया. भाजी साईडला ठेवून द्या. आता जे पीठ मळून ठेवलं होतं ते झाकण काढून त्याचे गोळे तयार करून घ्या. आता हे पीठ एकदम असं फ्लफी होतं, कारण आपण एकदम पातळ पीठ मळलेलं आहे, त्यामुळे असं पीठ होतं. हे पहा, मी करत आहे, दिसत असेल तुम्हाला अशा पद्धतीने होतं. याचे गोळे होत नाहीत सहसा, पण ते घेतल्यानंतर तुम्हाला चांगलं पीठ, सुकं सुकं पीठ घेऊन मळून घ्यायचं आहे. त्यानंतरच हे आपल्याला बनवता येतात भटुरे. आपण हे भटुरे नेहमी नेहमी करत नाही, त्यामुळे आपल्याला एवढी सवय नसते बनवण्याची, तर ते कधी कधी आपल्याला कठीण वाटू शकतं एखाद्याला. साहजिक आहे, आपलं डेलीचं नाही येते, आपण कधीतरी बनवतो असे पदार्थ, त्यामुळे आपल्याला थोडं अवघड वाटू शकतं, पण अशक्य नाही, शक्य होऊ शकतं ते ट्राय केलं तर. इथे मी सुद्धा केलेले अशा पद्धतीने करत. त्यानंतर वरनं मी त्याला गिलोय लावलेली आहे थोडीशी, त्याने खूप छान रंग येतो, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आपले भटुरे. गिलोय लावलेली साईड आहे ती आपली खाली करायची आहे, खालच्या साईडला टाकायची आहे कढईच्या. आणि ते तळताना आपल्याला तेल अतिशय कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल जर कमी तापलेलं असेल तर आपले भटुरे असे छान असे फ्लफी फुललेले होणार नाहीत किंवा ते कडकसुद्धा होऊ शकतात. हे पाहिजे ते छान असं कलरसुद्धा आलेला की ते छान दिसत आहे भटुरा. अशा पद्धतीने मी जसं करते तसं तेलसुद्धा वरनं टाकत राहायचं आहे त्या पळीनेच, त्याने तो आपला भटुरा छानपैकी दोन्ही बाजूनी शेकला जातो, फ्राय केला जातो. अशा पद्धतीने मी सगळे माझे भटुरे तयार करून घेतले. तिथे पहा छान असे झालेले आणि टेस्टीसुद्धा झालेले आहेत. त्यानंतर गरमागरम राईससोबत किंवा भात आपल्या भटुऱ्यासोबत तुम्ही सर्व करून खाऊ शकता, खूप छान लागतात. मी इथे जिरा राईससोबतसुद्धा केलं होतं रात्रीच्या डिनरसाठी, खूप टेस्टी झाले होते, घरातल्या सगळ्यांना आवडले होते. हे पहा मी ते दाखवत आहे, खूप soft आणि एकदम टेस्टी झाले होते. नक्की ट्राय करा. अशा छान छान रेसिपीसाठी मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.